बांगड्या हा सौभाग्याचा महत्त्वाचा अलंकार आहे. सणासुदीला आवर्जून बांगड्या भरतात. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा असून या महिन्यात या रंगांच्या बांगड्यांचं मोठं महत्त्व आहे. श्रावणात या विशेष रंगाच्या बांगड्या का घालाव्या? या रंगांचं काय आहे महत्त्व? नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा असून या महिन्यात हिरव्या बांगड्यांचं मोठं महत्त्व आहे. हिरवा रंग हा सृष्टीचे प्रतीक असून श्रावण महिन्यात वर्षा ऋतू सुरू असल्याने या महिन्यात निसर्ग अधिक हिरवागार झालेला असतो. सृष्टीला आणि दृष्टीला हा हिरवा रंग आनंद देतो. उत्तर भारतात तृतीयेपासून दोलोत्सव सुरू होतो. हा दोलोत्सव पार्वती देवीचा उत्सव मानला जातो. या उत्सवात पार्वतीला निसर्गातील फुलं, फळं आणि पानांपासून सजवलं जातं. तिला झोपाळ्यावर बसवून झोका दिला जातो, त्यालाच दोलोत्सव असे म्हणतात. ही प्रथा उत्तर भारतात आहे. त्यामुळे सौभाग्याचे लक्षण म्हणून हिरव्या बांगड्या भरल्या जातात. कोकणात देखील तृतीयेला गौरीची पूजा केली जाते. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक आहे, म्हणून बुधाचा खडा पाचू देखील हिरव्या रंगाचा असतो. बुद्धीला प्रेरणा मिळते आणि आनंद वाढवतो. हा रंग सुखदायी असल्याचे मानले जाते. काच ही वाळूपासून बनवली जाते. वाळू हे एक सृष्टीतील प्रतीक आहे, त्यामुळे काचेच्या बांगड्यांचे महत्त्व अधिक आहे. बांगड्या घातल्यानंतर त्यांच्या हालचालीमुळे रक्ताभिसरण चांगले राहते. स्त्रियांच्या कोमल हाताला भारदस्तपणा येतो असे सांगितले जाते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे बांगड्यांचे डिझाईन्स, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.